मुगवडा म्हटलं ना की प्रत्येकाची अगदी वेगवेगळी रेसिपी असते, पण माझ्या सासरीना हा स्पेशल मसाला बनवूनच ह्या मुगवड्या बनवल्या जातात. आणि त्यात एक तर्कवितर्क म्हणजे एक असा ना की प्रत्येकांचं मत असं वेगळं वेगळं असतं की ना मिश्र डाळींच्याच मुगवड्या म्हणा किंवा सांडगे म्हणा, जे तुम्ही म्हणत असता ते छान बनतात, किंवा सालाचीच डाळ ना याला पाहिजे असते तेव्हाच ह्या मुगवड्या छान बनतात, पाट्यावरच वाटली की ह्या छान बनतात. पण मी तुम्हाला म्हणजे की 100% खात्रीने सांगते की अशा पद्धतीने ह्या मुगवड्या एकदा बनवून बघा, अगदी ही तुमची फेवरेट रेसिपी होणार आहे मुगवड्यांची म्हणून. तर चला पटकन रेसिपीला आता सुरुवात करूया आणि बघूया ह्या मुगवड्या नेमक्या कशा बनवल्यात त्या. होम शेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे आता मी घेतलेली आहे ना अर्धा किलो एवढी बिना सालाची मुगाची डाळ. मला खरंच वेळ नसतो, माझं रुटीन खूप असं बिझी असतं, त्याच्यामुळे मी सालाची डाळ अजिबातही वापरत नाही किंवा शूटसाठी म्हणून मी रेसिपी फक्त शूट करते नाही आहे. माझीही वर्षभराच्या साठवणीच्या ह्या वड्या असतात आणि हीच डाळ मी वापरत असते मुगवड्यांकरता म्हणून. तर बिना सालाची मुगाची डाळ मी जवळपास 6 वाजताही भिजत घातली होती. सकाळीच ही डाळ भिजत घालायची आणि जवळपास 2 तास ही भिजत घालायचं. याचं कारण काय हे मी तुम्हाला पुढे सांगते बघा. डाळ इथे 2 तास छान अशी नीट अशी ना भिजल्या गेलेली आहे. आज मी शूटिंग जी आहे ना माझ्या टेरेसवरती केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला बॅकग्राऊंड जरासं असं दिसत असेल आहे. आता पुढे काय करते ना की आता याच्यातलं पूर्ण पाणी निथळायला म्हणून मी चाळणीमध्ये ही डाळ आता ना काढून घेतलेली आहे. जवळपास 40 ते 45 मिनटं याचं पाणी निथळायला म्हणून मी चाळणीमध्येच ही डाळ अशीच आता ठेवणार आहे. आता 40 ते 45 मिनटं इथे झालेले आहेत. डाळीमधलं संपूर्ण पाणी जे आहे ना निथळून गेलेलं आहे. आणि आता पुढे काय करणार ना, एक स्वच्छ कापड मी असं इथे आता पसरवलेलं आहे कॉटनचं, आणि त्यावरती ना आता ही जी डाळ आहे ना आता आपण पसरवून घेऊया. याचं कारण म्हणजे असं ना की डाळ नीट अशी ना छान अशी ना वाळला गेली पाहिजे, म्हणजे की ह्या डाळीमध्ये ना पाण्याचा अंश नको, नाही तर डाळ ज्या वेळेला आपण वाटत असतो ना त्यावेळेला ती अगदी अशी ना पचपचीत होते. म्हणूनच काय करायचं ना, जवळपास 1 तास आता आपण ही डाळ जी आहे ना उन्हामध्ये अशी नीट अशी ना वाळवून घेऊया. आणि मी कुठल्या पद्धतीने वाळवलेली आहे हे देखील मी तुम्हाला दाखवणारच आहे. जवळपास 1 ते 1.25 तास मी ही डाळ जी उन्हात आता वाळवून घेतली आणि बघा हाताला अशी मी लावली तरी पाण्याचा अजिबातही एवढासाही अंश ह्या डाळीमध्ये नाही आहे आणि छान ही मस्त अशी ना वाळायला गेलेली आहे, म्हणजेच की भिजलेली पण आहेच पण यामध्ये पाण्याचा अजिबातही अंश नाही आहे. त्याप्रमाणे जी डाळ आहे ना नीट अशी ना उन्हामध्ये ना वाळवून घ्यायची. आता ह्या सगळ्या प्रोसेस करायला म्हणजे डाळ भिजवायला, मग पाणी निथळायला, मग पुन्हा याला वाळवत घालायला, ह्या सगळ्या प्रोसेसला बराच वेळ जातो. म्हणूनच डाळ ना सकाळी अशी भिजत घालायची, म्हणजे आपले कामं आवरेपर्यंत ह्या देखील गोष्टी अशा ना होत जातात. आता पुढे काय करू ना, मिक्सरच्या भांड्याला ना आता थोडी थोडी डाळ घेऊन ना आता आपण वाटून घेऊया.
डाळ वाटताना पाण्याचा अजिबातही वापर इथे करायचा नाही आहे आणि अगदीच मिक्सरचं भांडं भरून ही डाळ यामध्ये घालायची नाही, अगदी थोडीशीच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हाताला अशी खडपडीत अशी वाटेल त्याप्रमाणे ना ही डाळ जी आहे ना अशी वाटून घ्यायची आहे बघा. आणि बघू शकता डाळ किती घट्ट आहे ही, म्हणजेच की आपण ज्या वेळेला पाट्यावरती वाटतो ना ज्याप्रमाणे टेक्स्चर असतं त्याचं अगदी तसंच टेक्स्चर ह्या डाळीला इथे आलेलं आहे. म्हणजेच की आपण ज्या पद्धतीने वाळवून वगैरे घेतली ना अशा पद्धतीने आपण वाळवल्यामुळे आणि याचं पूर्ण पाणी सोकल्या गेल्यामुळे ही डाळ नीट अशी ना छान वाटल्या गेलेली आहे. ही संपूर्ण डाळ ह्याच पद्धतीने इथे आता वाटून घेतलेली आहे आणि बघा छान अशी घट्ट असं याचं असं टेक्स्चर आलेलं आहे आणि हाताला अशी खरपूस अशी ही डाळ वाटते आहे. अजिबातही प्लेन अशी ही डाळ वाटून घ्यायची नाही, छान अशी खरपूस अशीच ही मिक्सरच्या भांड्याला थोडी थोडी करून ही डाळ जी आहे ना अशी वाटून घ्यायची. आता आपल्याला यामध्ये जो मसाला टाकायचा आहे ना तो आता आपण इथे बनवून घेऊया. आता एका साईडला ही वाटलेली डाळ मी आता ठेवून देते आहे आणि आता घेऊया मसाला बनवायला. एका पॅनमध्ये आता इथे ना मी 2 चमचे धणे, 1.5 चमचा जिरं आणि 1 टीस्पून एवढी मेथी दाणा इथे घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल मेथी दाण्याने वड्या बरं कडू नाही होणार का, तर अजिबातही नाही. वड्यांना अजिबातही कडवटपणा येत नाही, उलट छान अशी ना चव येते आणि छान असा खमंग असा छान असा याचा ना सुवास येईस्तोवर मंद आचेवरती हा मसाला जो आहे ना कोरडा असा ना भाजून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते ह्या मसाल्यांनी ह्या वड्यांची चव इतकी छान अशी येत असते ना. यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट टाकायचा बरं काय. आता हा मसाला इथे आता असा भाजून झाला की मी मिक्सरच्या भांड्याला छान याची अशी फाईन अशी याची पावडर बनवून घेते आहे. आता इथे बघा फाईन अशी पावडर बनवून घेतलेली आहे आणि मग यामध्ये घालणार आहे आता जवळपास मी 10 ते 15 अशांना लसूण पाकळ्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहे. त्या ह्यामध्ये ना टाकून आपण याला ना पुन्हा एकदा वाटून घेऊया. ह्या मसाल्यामध्ये पाणी टाकून अजिबातही हा मसाला वाटून घ्यायचा नाही, नाही तर हा मसाला जर पचपचीत झाला तर डाळ देखील पचपचीत होईल. म्हणून असा कोरडाच हा मसाला आपल्याला इथे नीट असा फाईन असा ना बारीक करून घ्यायचा आहे. बघा छान असा बारीक असा हा मसाला वाटला गेलेला आहे आणि याचा हा जो सेंट येतोय ना, मी खरं सांगते इतका मस्त असा येतोय ना. आता हा संपूर्ण मसाला ह्या वाटलेल्या डाळीमध्ये आपण आता ॲड करून घेऊया. हा जो मसाला आहे ना म्हणजे जितकं की प्रमाण मी सांगितलेलं आहे अर्धा किलो ह्या डाळीसाठी अगदी पुरेसा आहे. आणि खरं सांगते पुन्हा एकदा मसाला जसा जसा मी मिक्स करते तसा तसा याचा जो सुगंध येतोय ना, वा खूपच मस्त. संपूर्ण मसाला इथे छान असा आता एकत्र करून घेऊया. मसाला टाकल्यामुळे जरासा असा हलकासा असा काळपटपणा ह्या डाळीला येतो, पण ठीक आहे, काही एक हरकत नाही आहे. आणि बघा डाळ अजिबातही इथे पचपचीत अशी झालेली नाही आहे. आता आपण घेऊया आता वड्या बनवायला म्हणून. तर आता मी ह्या वड्या ज्या आहेत ना ताटामध्ये अशा बनवून घेते आहे.
तर ताटाला आता तेल वगैरे लावायची काही एक गरज नाही आहे. जरासा असा पाण्याचा आपण ओला हात असा करून घेऊया. आणि त्यानंतर आमच्या इथे असं म्हणतात की वड्या ना अशा नखानी खुडतात, म्हणजे की त्या छान अशा ना काटेदार होतात. म्हणजेच की असं ना की नखानी ह्या ज्या ना वड्या अशा तोडतात, म्हणजे की छान याला ना असे काटे येतात. आता बरेच जण खूप अशा बारीक वड्या अशा टाकतात आणि बरेच जण अशा थोड्याशा अशा मोठ्या आकाराच्या, जशा तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे आता वड्या ज्या आहेत ना इथे टाकून घ्यायच्या आहेत. वड्या टाकून झाल्या की 2 दिवस याला छान अशी ऊन दाखवायची, म्हणजे की वड्या छान अशा खणखणीत अशा छान अशा वाळायला पाहिजे. आणि आता तुम्हाला प्रश्न असा पडेल आहे की आता मी यामध्ये लसूण घातला तर याला वास नाही का येणार, हा वर्षभर कशा टिकणार म्हणून? तर अजिबात नाही. मी नुसत्या ह्या वड्या शूटसाठी म्हणून नाही, तर माझ्या ज्याप्रमाणे सांगितलं की वर्षभर ठेवणीच्या वड्या आहेत आणि माझी नेहमीची रेसिपी आहे. तर इथे आता 2 दिवस मी इथे ऊन दाखवल्यानंतर इथे आपल्या मस्त अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि मी खरं सांगते की जरी मी सालाची डाळ इथे वापरलेली नाही आहे, पाट्यावर जरी मी इथे डाळ वाटलेली नाही आहे, पण जो मसाला टाकून मी ह्या वड्या बनवलेल्या आहेत ना मुगाच्या, मी 100% खात्रीने सांगते की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि नाही आवडली तर मग मला कमेंट करायला आहे. खरंच इतक्या मस्त अशा वड्यातनं बनवून तयार होतात. ह्या वड्या ज्या आहेत हवाबंद डबामध्ये याला असं साठवून ठेवायचं, वर्षभर ह्या आरामात टिकतात, अजिबातही याला वास लागत नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे आणि रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी राहा, तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा.
ट्राय करत